नाशिकच्या नांदगाव मतदारसंघाकडे राज्याचं लक्ष लागून आहे. समीर भुजबळ, सुहास कांदे असे तगडे उमेदवार या रिंगणात आहेत. त्यांना ठाकरे गटाचे गणेश धात्रक यासोबतच अपक्ष उमेदवार डॉक्टर रोहन बोरसे यांचं देखील मोठं आव्हान असणार आहे. त्यामुळे एकंदरीतच नांदगावमध्ये काय होणार, कोण बाजी मारणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. दरम्यान एकंदरीतच नांदगावच्या निवडणुकीसंदर्भात राजकारणाबाबत तिथल्या नागरिकांना नेमकं काय वाटतं हे जाणून घेतलं आहे आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी. आपण पाहूया.
नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण पंधरा विधानसभा मतदारसंघ आहे, मात्र यामध्ये सर्वांचं लक्ष लागलंय ते म्हणजे नांदगावकडे. समीर भुजबळ यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे नांदगावमध्ये चौरंगी अशी करता लढती होणार आहेत. समीर भुजबळ यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे सुहास कांदे, ठाकरे गटाचे गणेश धात्रक यासोबतच डॉक्टर राहुल बोरसे हे जे अपक्ष उमेदवारी करतायत त्यांचं देखील खरं तर इथे कुठेतरी मोठं आव्हान हे बघायला मिळतंय. एकंदरीतच नांदगावकरांमध्ये, नांदगावच्या जनतेमध्ये नक्की काय एकूण सर्व भावना आहेत, काय एकूणच नांदगावमधील चित्र आहेत हे आपण आता जाणून घेणार आहोत. भाऊ नमस्कार, काय एकूण नांदगावमधली परिस्थिती?
नांदगावमध्ये काय चांगली परिस्थिती काय?
बरं, काय वाटतंय, काय एकूण चित्र आहे राजकीय?
राजकीय क्षेत्रात काय आपण एवढं आपण काय जास्त नाही बोलू शकत.
हा बरं, पण एकूण काय वाटतंय, कोणाची हवा इथे?
त्याबद्दल नाही काही सांगू शकत.
नाही सांगू. भाऊ तुम्ही कुठले?
नांदगाव.
नांदगावमधले. काय एकूण राजकीय परिस्थिती?
राजकीय परिस्थिती काय, अण्णा कोण येणार दुसरं.
बरं, सुहास अण्णा.
हो, सुहास अण्णा.
काय बरं हो?
तेवढे कामं केलं, विकास झाला तेवढा आत्तापर्यंत.
काय काय कामं केले?
प्रत्येक खेड्यापाड्यात रस्ते केले, सभामंडप केले, परत तिकडून तर सगळ्या काय गोष्टी सुविधा असतील, पाण्याच्या सुविधा असतील, लाईटची सुविधा, सगळ्या गोष्टी झाल्या.
बरं.
आतापर्यंत कुठल्याच कामाची गरज आली नाही आणि गरीब जनतेसाठी खूप खरोखर चांगला माणूस आहे.
बरं, बाकी समीर भुजबळ आहे, गणेश धात्रक आहे, बोरसे आहे.
नाही, त्यांचं नाही काही सांगू शकत आपण, पण आपले पाच वर्षात आपला त्यांचा अनुभव आला आहे, जे इथून मागं झालं नाही गोष्टी पाच वर्षात भरपूर त्यांनी काय केलं, त्याच्यामुळे अण्णा जायला पाहिजे यावेळा.
हां बरं, आपण बदत करतो, सुहास कांदे हेच येतील म्हणताय. एकूण काय परिस्थिती, काय वाटतंय इथलं?
शेवट शेवट जो सिकंदर आहे, जो तकदीर तो निवडल बस, कोणाच्या हातात नाही, त्याच्या अजून पान हालत नाही, काही सांगता येत नाही. समाज असला काही असला, शेवट करणी चांगली तर तो निवडल बस, बाकीचं काही सांगत
बरं बाबा, इथलं जाऊ द्या, महाराष्ट्रातलं काय वाटतंय तुम्हाला? महायुती, महाविकास आघाडी?
महाराष्ट्रात काय तो लोक आता काय सांगावं, एका चेडी एक झाली, कोण कोणी कसं कोण कोणी कसं, समजी जाती आता झाली काय, हा काय सांगावं आता, काय सांगायसारखं काही नाही. जगात काही खरं राहिलं नाही, समजा लबाडचा बाजार आहे आता बस.
तुम्ही जे तेव्हाचं राजकारण, आताचं राजकारण कसं बघताय?
काय पहिलं खरं होतं, आता खरं राहिलंच नाही.
काहीच नाही राहिलं खरं असं.
हे जे दोन दोन गट पडले, कोणाला फायदा होईल? शिवसेना दोन, राष्ट्रवादी दोन गट
दोन नाही, चार चार गट इकडे, दोन नाही, दोन अपक्ष आहे आणि दोन अं, सेनेचे आहे.
कसे? हा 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 हा
काहीच नाही आता, बाद झालं, एवढं बोललो बाद झालं.
बाबा बोला.
पण बघत खरं तर बाबा कुठेतरी बोलतायत, पण राजकारणाची परिस्थिती वाईट आहे म्हणतायत. भाऊ, तुमचं काय मत आहे?
आमचं काय नाही बाबा, जो चांगलं विकासाचं काम करन, पोराला नोकऱ्या देईन, त्याचंच सहकार्य चांगलं करू बुवा.
हा हा बर बर
असे कोणी येईना नाही उभा राहीन त्याला नाही अर्थ.
हा हा
जो खरं खरं आहे ना त्याला निवडून देऊ आम्ही.
बर
असे चोरा भामट्यांना नाही देणार बुवा निवडून.
बर. सुहास कांदेने केले का काम?
केले ज्याचे केले त्याचे केले बुवा, असं आहे.
हा हा. समीर भुजबळ अपक्ष उभे राहिले, त्याचं काही इथे सुहास कांद्यांना फटका बसेल वाटतं का, किंवा काय होऊ शकलं असं?
हा नाही, त्या बाबतीत काय सांगता येत ना येणार नाही बुवा.
बरं बरं
पण ते बी चांगले आहे बुवा, ते बी उमेदवार चांगले आहे बुवा.
बरं, हे जाऊ द्या. आता नांदगावकर म्हणून काय अपेक्षा वाटतंय अजून?
अपेक्षा दुसरी काय नाही बुवा आपली.
हा हा.
पाण्याची हे आपल्याला काय म्हणतात ते आलं पाहिजे आमच्या गावाला, पोरांना नोकऱ्या लागल्या पाहिजे, हेच म्हणणं आहे बुवा, दुसरं काय नाही आपलं.
काय हो? बरोबर. काही मंडळी आहेत जी खरं तर वर्तमानपत्र खरं तर वाचतायत, एकूणच सर्व अंदाज घेत आहेत. दादा, काय काय पेपरला आज विशेष?
आता विशेष काय नाही, हेच बातम्या वाचू राहिलो की बा काय काय
हा, काय नांदगावचं काय वाटतंय?
नांदगावची परिस्थिती चांगली आहे बा, चारही उमेदवार जोरात आहे आणि समाजाच्या दृष्टिकोनातून विखरलेलं मतदान आहे, त्याच्यामुळे नाही का आम्ही काही सांगू शकत नाही असं.
हा हा बर. हम्म. बर. किती वर्ष आले दादा नांदगावमध्ये तुम्हाला? इथलाच जन्म इथलाच?
आम्हाला हो प्रॉपर आम्ही इथलेच.
बर. पण हे जे यंदा पहिल्यांदा झालंय की अपक्ष उमेदवार कुठेतरी आले आहेत, बंडखोरी केली आहे, तिथे सुहास कांदे आहेत, कसं बघता एकूणच या सर्व परिस्थितीकडे?
ही परिस्थिती आता ती मराठा आरक्षणामुळे झालेली आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो ओबीसी आरक्षण या गोष्टीमुळेच नाही का याचे परिणाम झालेले.
ओके. हम्म. बर. पण तुम्हाला काय वाटतं, समीर भुजबळांनी का बरं एवढं नांदगावमध्ये इंटरेस्ट घेतला, काय कारण वाटतं?
समीर भुजबळांनी का इंटरेस्ट घेतला आता ते काही आपण एवढं काही क्लिअर सांगू शकत नाही, पण आता तो राजकीय भाग असेल त्यांचा, त्याच्यामुळे त्यांनी इंटरेस्ट घेतला असं मला म्हणायला काही हरकत नाही.
बरं. सुहास कांदे येतील का परत निवडून, वाटतं का?
सुहास कांदे साहेब म्हटल्यानंतर तुम्हाला सांगतो ना, येतील म्हणजे यायलाच पाहिजे, कारण की विकासाच्या दृष्टिकोनातून निका त्यांचा निका परिपक्वता एकदम चांगली आहे आणि त्यांना निका लोकांचा विरोधसुद्धा नाही आहे.
बरं बरं
याची आउटपुट मी घेतलेली आहे, तो काही विषय नाही आहे.
बरं.
आणि जे आत्ता सध्या चालू आहे का बा भयभीत वातावरण, भयभीत वातावरण, जर भयभीत वातावरण जर असतं तर माझं म्हणण्याचा उद्देश असा आहे का जे आज निका
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
विधानसभेवर निका पंचेचाळीस उमेदवारांनी फॉर्म भरला, बरोबर? पंचेचाळीस उमेदवारांनी फॉर्म भरला आणि त्याच्यानंतर काही निका माघार घेतल्या, तर असे निका आता ती किती तीस का पस्तीस फॉर्म आहे उमेदवार आहे, बरोबर आहे की नाही?
हम्म.
तर भयभीत वातावरण जर असतं तर त्यांनी हे फॉर्म भरले नसते ना,
बरोबर.
त्यांनी हे फॉर्म भरले नसते, असं माझं म्हणण्याचा उद्देश आहे.
काका पण आहेत, काकांशी बोलूया आपण. काका नांदगावचेच का?
नाही, आम्ही खे ग्रामीण भागातले.
ग्रामीण बाहेरले. बरं, पण नांदगावमध्येच येतं ना?
हां, नांदगावमध्ये.
बरं बरं. काय कोणाची हवा वाटते इथं?
सुहास अण्णा कांदे.
बरं, का बरं हो?
काय कामं चांगले केले त्यांनी, सगळ्या प्रतिसाद दिला आहे.
हां हां बरं, वाटतं पुन्हा अण्णाच येतील का?
हो हो. अण्णाची असं आता दिसतंय, पण आता लोकमत आहे, लोकमताच्या पुढं काय.
हां बरोबर.
हो.
समीर भुजबळांचे किती वाटतंय चान्सेस येऊ शकतील असं?
काय आता त्यांच्यावालं बी काय होत, त्यांचं बी कार्य असणारच थोडंफार, त्यांच्या पुरतं त्यांना बी मिळणारच ज्याचं त्याचं.
बरोबर. बरं. नांदगावकरांच्या काय अपेक्षा आता, काय वाटतं अजून काय व्हायला पाहिजे, नांदगावचा विकास व्हावा, अजून काय वाटतं?
मग विकास व्हायलाच पाहिजे ना, विकासाकरता तर हे चालू आहे सर्व, बरोबर आहे की नाही?
बरोबर बरोबर
जो करून दाखवेल त्याच्यावर राहणारच.
बरोबर बरोबर.
हो हो.
काका एकूणच हे जे आता सर राजकारण सुरू आहे, कोण कुठे जातंय, कोण काय करतंय, याकडे कसं बघताय तुम्ही?
हे काय सर्व काही ते बरोबर नाही वाटत. हो, या असं फोडाफोडीचं राजकारण काय बरोबर वाटतं का ते? तुम्हाला तरी वाटतं का? तो मला कसं वाटणार? विषय आहे.
हा हा हा. पण एकूणच शिवसेनेचे दोन गट झाले, राष्ट्रवादीचे दोन गट झाले, जे शरद पवार एवढे ज्येष्ठ नेते त्यांचं सुद्धा पुतण्या बाहेर.
हो ना, मग दोन दोन किती. हो, मग याच ना मग फोडाफोडी झाल्यावर मग काय
बर, सामान्य नागरिकांना आवडलंय काय?
नागरिकांना जर पटेल, आता तुम्हाला कळेल ना, तेवीस तारखेला कळेल ना.
हम्म. ते फटका बसू शकतो याचा.
हे मग ज्याचं त्याचे कामाची पावती आहे ती, बरोबर आहे की नाही?
हम्म हम्म. बरोबर बरोबर.
तुमचं काम मी जर केलं तर मी तुम्हाला प्यारा वाटणार, तुमचं काम मी नाही केलं तुम्ही कसे काय मला बरे वाटणार, असा विषय.
बरं बरोबर बरोबर. काय एकूण हवा, कोणाची हवा वाटती?
एकंदरीत हवा आहे ना भाऊ, एक सर्वसामान्य माणूस म्हणून जनता डॉक्टर रोहन बोरसेंना स्वीकारायला तयार आहे.
बरं बरं.
हो, त्यांच्या कोविड काळात केलेलं काम याच्यामुळे जनता आज त्यांच्या पाठीशी आहे.
जे तिघे हा बरं, काय काम केलंय बोरसेन जरा सांगा बरं महाराष्ट्राला.
हो, बोरसेंनी आहे ना कोविड काळामध्ये आहे ना या जनतेला आहे ना जवळजवळ आणि ज्या गरोदर महिलांचे आहे ना जिथं सिजर व्हायचं होतं ते सिजर न होऊ देता त्यांनी त्या कुटुंबाला अकरा वर्ष सेवा दिलेली आहे तालुक्याला.
हा हम्म. हो का?
हो, अकरा वर्ष.
बरं बरं
हो, आणि त्याच्यामुळे त्यांना या तालुक्याने देव माणूस म्हणून पदवी दिलेली.
बरं.
हो, त्याच्यामुळे त्याचा फायदा होईल त्यांना असं तालुक्यात वातावरण वाटतं.
त्याचाच फायदा होईल त्यांना असं वाटतं. बरं.
देव माणूस आहे अशी चर्चा तालुक्यात आहे.
बरं, एक सामान्य नागरिक म्हणून काय काय अपेक्षा आता नांदगावकरांच्या या निवडणुकीत?
त्यांच्याकडून अपेक्षा एकच, आम्हाला आहे ना एकदम असं म भयमुक्त झालं पाहिजे नांदगाव, एवढी एक अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
बरं
हो, जे लोक दबावाखाली आहे ना, लोकांचं म्हणणं तेवढंच आहे का आम्हाला मोकळ्या वातावरणात हे पाहिजे. त्यांच्याकडून काय लय मोठ्या अपेक्षा नाही का तुम्ही आम्हाला हे दिलं पाहिजे.
बरं,
त्यांचं काम चांगलं आहे, एकंदरीत तालुक्यात त्या नावाची चर्चा आहे.
ओके.
हो.
आपण बघत आहात का तर रोहन बोरसे यांनी नांदगावमध्ये चांगलं काम केलेलं आहे कोरोना काळामध्ये आणि त्यामुळे कुठेतरी त्यांच्या नावाला पसंती काकाने दिले. एकंदरीतच आपण जर बघितलं तर नांदगावची ही जी लढत आहे ती खरं तर फक्त नाशिकच नाही तर राज्यभर चर्चेत आहे. त्यामुळे आता नांदगावमध्ये नक्की काय होतंय याकडेच सर्वांचं लक्ष आहे. कॅमेरा निकी पवार, Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nandgaon.